Shirur Lok Sabha मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर Amol Kolhe यांचा नागरिक सत्कार समारंभ हडपसर ससाने नगर येथे हडपसर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी व इतर संलग्न पक्षाच्या संयुक्त विद्यमानाने पार पडला. सदर कार्यक्रमास माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी आमदार श्री महादेव बाबर, माजी महापौर प्रशांत जगताप, माजी उपमहापौर बंडू गायकवाड, निलेश मगर, शिवसेना शहर प्रमुख श्री संजय मोरे, स्वीकृत नगरसेवक नितीन आरू, आसिफ मनियार, अजित ससाने, अविनाश काळे तसेच महाविकास आघाडीचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, ससाने नगरमधील व पंचक्रोशीतील सर्व सार्वजनिक मंडळाचे कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक योगेश बापू ससाने यांनी केले होते. त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन तसेच दुसऱ्यांदा निवडून आलेले खासदार डॉक्टर Amol Kolhe यांचा नागरिक सत्कार आयोजित केला होता. सदर कार्यक्रमात साडेतीन ते चार हजार पेक्षा जास्त नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये प्रवीण तुपे यांनी सर्व संघटनांना श्रेय दिले. श्री योगेश ससाने यांनी प्रास्ताविकामध्ये खासदार साहेबांना हडपसरसाठीचा जास्तीत जास्त वेळ मागितला व आगामी विधानसभा व महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ या निमित्ताने केल्याने नमूद केले व महाविकास आघाडीच्या सर्व नेते व कार्यकर्त्यांना एकसंध राहण्याचे आवाहन करून या विजयाची घोडदौड अशीच विधानसभा व महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये ठेवण्यासाठी एकत्र राहण्याची विनंती केली. महादेव बाबर यांनी शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे आभार मानले. Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.